खरं तर दप्तरे आणि काही आलदरेतील ग्रामस्थ यांचा विहिरीवरून वाद सुरू होता गेले अनेक दिवस. आज अखेर ही दोन्ही मंडळी आपल्याकडे आली. नेमकी काय निर्णय झाला आपण?
आता जो वाद होता त्या याच्यामध्ये की ग्रामस्थांचं असं म्हणणं होतं की त्यांचा पारंपरिक असलेला जो पिण्याच्या पाण्याचा झरा आहे एका देवस्थानच्या याच्या म्हणजे त्याला एक अ, ग्रामदैवताची त्याला अ, इतिहास असं त्यांचं म्हणणं होतं की व त्या आणि जे दप्तरे कुटुंबियांनी त्यांच्या जागेत जे विहिरीचं बांधकाम के चालू केलं आहे ते विहीर खोदण्यामुळं व त्या झऱ्याचं पाणी तिकडे जाऊन हे झरा आटण्याची त्यांना शंका किंवा पिण्याच्या पाण्याचं त्यांचं ऑब्जेक्शन आहे. तर आता शासनाच्या वेळो वेळोवेळी जे निर्णय झालेले किंवा त्यामध्ये काही राजपत्र प्रसिद्ध झालेले की त्याच्यामध्ये पण क्लिअर सांगितलेलं आहे की सार्वजनिक पिण्याच्या पाण्याचा स्रोत असेल आणि त्याच्या परिसरात जर एखाद्या विहिरीचं बांधकाम जर करायचं असेल तर ती बांधकाम करत असताना भूजल सर्वेक्षणाचा आपल्याला रिपोर्ट घेऊन त्यांची परवानगीने ही विहीर खोदता येते. आता ग्रामस्थांचं आलेलं निवेदन आणि दप्तरे कुटुंबियाकडनं पण मी त्यांचं त्यांच्या शेतीसाठी जे त्यांना पाण्याची गरज आहे आणि त्यांची जी विहीर खोदाई आहे की त्यामध्ये मी त्यांना फार क्लिअर सांगितलं होतं की भूजल सर्वेक्षणकडनं त्यांनी त्यांच्या विहिरीची परवानगी घ्यावी आणि तसंच ग्रामस्थांनी मला जे निवेदन दिलेले आहे ते निवेदनही मी भूजल सर्वेक्षणासाठी पाठवणार आहे. म्हणजे भूजलमार्फत तिथे एकदा सर्वेक्षण होऊन किंवा नक्की सार्वजनिक पिण्याच्या पाण्याच्या स्रोतापासून ही विहीर जे खांदते ते त्याचा स्रोत कुठे आहे, किती आहे आणि याच्यानंतर त्याच्यानुसार भूजल अ, त्याचा अभिप्राय देतील आणि भूजल सर्वेक्षणाकडनं जो काही निर्णय येईल त्याच्यानुसार आपण अ, पुढं अ, विहिरीचं बांधकाम करायचं नाही करायचं ते ठरलं जाईल. तोपर्यंत अ, दप्तरे कुटुंबियांनी पण त्यांच्या आता जे विहिरीचं काम जे चालू आहे की ते थांबवावं आहे त्या स्थितीमध्ये त्यांनी भूजल सर्वेक्षणकडं ॲप्लिकेशन करावं आणि ग्रामस्थांनाही मी ते सांगितलेलं आहे की जे माझ्याकडे परत आलेले मी भूजलला पाठवतोय त्यांनी त्यांच्याकडनं एक प्रत भूजल सर्वेक्षणालाही हे करावं म्हणजे म्हणजे भूजल सर्वेक्षण तिथं टेक्निकल सर्वे करूनच त्याच्यामध्ये अंतिम निर्णय देईल.
दुसरा आता ब्लास्टिंगचा एक विषय होता की ग्रामस्थांनी अशी भीती व्यक्त केली की त्या मंदिराला धोका पोहोचू शकतो, तर त्याबाबत काय नाही?
नाही, आता याच्यामध्ये जर आता विहिरीला परवानगी भेटली तर पुढं ब्लास्टिंग केलं आणि ते ब्लास्टिंगच्यासाठी पण सदर ज्या म्हणजे ज्यांना कुणाला म्हणजे त्यांना जर कुणाला विहिरीचं वगैरे काम करत असताना या सर्व परवानगी घेऊन ब्लास्टिंगचे पण त्यांना त्यात परवानगी घ्यावंच लागते. ब्लास्टिंगची परवानगी देताना मग त्यामध्ये त्याच्या अनुषंगाने म्हणजे मग ती डेन्सिटी किती वापरायची, इंटेन्सिटी जी असते की त्याचे काही नॉर्म्स असते त्या पद्धतीने त्यांना म्हणजे परवानगी घेतल्यानंतर त्यांना ब्लास्टिंग करता येईल.